नमस्कार, मी काजल फुलसुंदर. आपण पाहत आहात Shivner Prime. Shivner Prime मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आतापर्यंत आपण शिवनेर प्राईमच्या माध्यमातून ऑस्ट्रेलियातील Sydney, Cairns, Great Barrier, Gold Coast, Brisbane या शहरात फिरलो. पण आता आपण मेलबॉर्न शहराची काही क्षणचित्रे पाहूयात आमचे प्रतिनिधी दत्ताराम दळवी यांच्या माध्यमातून.
नमस्कार, शिवनेर प्राईममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Shivner Prime Australia दौऱ्यावर आहे. ऑस्ट्रेलियाचा दौरा करता करता आज शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत आपण. मेलबोर्न या शहरात आपण आज फेरफटका मारलेला आहे. मेलबोर्न शहराची एकंदरीत ऐतिहासिक रचना, इथलं स्टेडियम कसं आहे, इथला बाजारपेठा कशा आहेत, इथले शैक्षणिक वातावरण कसं आहे, इथल्या व्यावसायिक वातावरण कसं आहे, या सगळ्याचा आपण आढावा घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने आपण प्रत्येक ठिकाणी गेलेलो आहोत. याचवेळी इथल्या आणि गावामध्ये एक मेलबर्नपासून 25 किलोमीटर असणाऱ्या एका पॉईंट कुक या गावात गेलो. त्या गावची परिस्थिती पाहिली, तिथे काही इंडियन राहतात, त्यांचे राहणीमान बघितलं, त्यांची घरांची व्यवस्था बघितली. त्या टप्प्यात आपण इथे फिरता फिरता इंडियनांचा इथे जास्त आहे ओघ असं आपण म्हटलेलं आहे. त्यातूनच एक इंडियन आपल्याला पर्यटक मिळाले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तुमचं नाव?
माझं नाव कीर्ती दळवी भोजने.
काय सांगाल या तुम्ही ऑस्ट्रेलियामध्ये फिरताय, मेलबर्न शहराबद्दल काय सांगाल?
तसं तर आम्ही पाच सिटीज फिरलो इथे ऑस्ट्रेलियात. शेवटचं हे मेलबर्न. पण मेलबर्न मला भरपूर आवडलं बाकी शहरांपेक्षा, कारण इकडे जी ग्रीनरी आहे ती आपण कुठेतरी स्वित्झर्लंडमध्ये जी ग्रीनरी आपल्याला दिसते त्याच्याशी आपण कम्पेअर करतो. आणि एकतर स्वच्छ आणि सुंदर आणि हायजेनिक, म्हणजे स्वच्छतापूर्वक आहे हे शहर. आणि जे आम्ही पॉईंट्स बघितले, ग्रेट ओशन रोड वगैरे, ते म्हणतात ना, म्हणजे ते युनिक आहे. म्हणजे त्या गोष्टी कुठे दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळत नाही, ते जे तिकडे आपण पाहतो आणि त्याचा आनंदही लुटतो. आणि बाकी सगळं म्हणजे बर्ड्स फीडिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या, त्याही एकदम छान झाल्या तिकडे. म्हणजे एक काहीतरी अनएक्सपिरियन्स्ड गोष्ट होती, म्हणजे आधी कधी न अनुभवलेली भवलेली, आणि ती चांगली, म्हणजे आपल्या हाताला शरीरावर पूर्ण येऊन ती बर्ड्स बसतात. म्हणजे ते आपण असं कधी युजली घेत नाही, पण तिकडे ते एक म्हणजे एकदा घेतल्यावर ते असं वाटतं सारखे सारखेच आपण त्याच्यावर खेळत राहू पक्ष्यांबरोबर वगैरे.
पर्यावरणपूर्वक अशा गोष्टी भारतात कमी आढळतात, अशा इकडच्यासारखं त्या व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हो, अगदीच. कारण आपण कुठेतरी बऱ्याचशा गोष्टीमध्ये इकडच्यापेक्षा खूप बऱ्याचशा गोष्टीमध्ये लॅकिंग, म्हणजे लॅग बिहाइंड करतो. कारण इकडे त्यामुळेच आपल्याला इकडे आल्यावर एकदम प्रसन्न वाटतं किंवा आनंद होतो किंवा नयन सुख जे मिळतं ते इकडे आपल्याला अनुभवायला मिळतं. कारण इकडची ग्रीनरी, इकडची स्वच्छता, इकडचं जे लोकांचं राहणीमान, डिसिप्लिन, ह्या सगळ्या गोष्टी एकदम आपल्याला आश्चर्यचकित करतात की बाबा अशीही लोकं असतात की एवढे रूल्स आणि रेग्युलेशन्सला चिटकून आहेत किंवा ते धरून आहेत, जे इंडियामध्ये दिसत नाही. इंडियामध्ये जो तो रूल्स असतात आहेत, पण ते तोडण्याच्याच पाठी असतात. म्हणजे आणि ते असं बोलतात की rules are meant to be broken, तर त्या हिशोबानेच ते चालत असतात. सो तिकडे जशी इकडे शिस्त आहे, म्हणजे इकडच्या गव्हर्नमेंटनी जसं कंपल्शन केलेलं आहे लोकांना किंवा नाही म्हणजे नाही, जसं मोदींनी डिमॉनिटायझेशन केल्यावर लोकांमध्ये फरक दिसला, तसं काहीतरी एकदम कडक करण्याचं गरज आहे इंडियामध्ये, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी होतील. अदरवाईज मग त्या गोष्टी जर वरवरच राहिल्या, म्हणजे रूल्स तेवढे जर कडक नसतील किंवा त्याच्याबद्दलच्या शिक्षा, रूल्स तोडल्यावर वगैरे, तर मग ते लोकं त्याला म्हणजे ॲज it is घेऊन टाकतात. म्हणजे त्याला एवढं कोण सिरियसली घेत नाही. आणि सगळ्यांनाच म्हणजे आपण असं, म्हणजे मी आता इकडे आली आहे ना, तर कुठेतरी असं वाटतं अरे इंडिया किती प्रमाणे एकदम हे आहे. म्हणजे इंडियात असं काय हां, नाही म्हणजे रूल्स रूल्स आहेत, पण एवढे कोण स्ट्रिक्टली नाही फॉलो करत.
मागे.
म्हणजे तिथे तरी आपल्याला जरा मोकळपणे राहायला येतं. जे इथे आपल्याला आल्यावर आपल्याला मे बी डिफिकल्ट वाटेल. पण ही गोष्ट ॲक्चुअली गरजेची आहे. कारण ही गोष्ट आहे म्हणूनच हा शहर किंवा हे कंट्री एवढं स्वच्छ आणि एवढं चांगलं आहे. आणि जे आपण नेहमी त्याची वाहवाच करत असतो त्याच्याबद्दल. सो मला असं वाटतं की इंडियात गव्हर्नमेंट जे आहे तेही स्ट्रिक्ट झालंच पाहिजे. तर लोकांना म्हणजे जेव्हा लोकांना बांबू पडतो तेव्हाच कळतं. मग ते दुसऱ्यांदा परत करत नाही. इकडेही तीच गोष्ट आहे. लोकं का हे करतात? कारण इथे फाईन आहे जबरदस्त किंवा इथे तसे त्यांचे शिक्षा आहेत किंवा दंड आहेत जे काय आकारले जातात. तर ते जर एकदमच कडक झाले ना, तर मग इंडिया नक्कीच होऊ शकते.
कीर्ती भोजने यांचं म्हणणं असं आहे, मी 5 शहरं फिरले आहे. 5 शहरातून पाहिलेले सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शिस्तबद्धता. रूल्स कडक आहेत. आपल्या इंडियात पण तेच रूल्स आहेत आणि इथे पण तेच रूल्स आहेत, पण आपल्या इंडियनचं रूल्स वापरण्याचा पद्धत वेगळी आहे, इथे रूल्स ऑबे करण्याचं पद्धत वेगळी आहे. इथे फार कडक रूल्स असले तरी खरोखरच त्यांना दंड केला जातो. त्यामुळे सिग्नलसुद्धा कोणी तोडत नाही. सिग्नलच्या मागच्या रेषेवरच उभं राहणार किंवा सिग्नलवरून लोक रस्ता ओलांडताना गाडीवाला अगोदर थांबतो आणि त्याला जाऊ देतो, त्याला सिग्नल असलं तरी. त्याचप्रमाणे वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण हे सगळ्या गोष्टी इथं नाहीत. ते म्हणतात की पाच पाच दिवसात कुठल्या गाडीचा हॉर्न वाजलेला ऐकवत नाही. अशा प्रकारचं गाडीचंच नव्हे तर सगळ्या प्रकारचे रूल्स जर कडक भारत सरकारने केले तर कदाचित ऑस्ट्रेलियासारखं किंवा इतर देशांमध्ये ज्या सुविधा आहेत त्या सुविधा असूनसुद्धा असुविधा वाटतात आपल्या भारतात, त्या वाटणार नाहीत आणि भारत देश पर्यटनात पुढे जाईल असंही त्यांचं म्हणणं आहे. भारत देशाच्या तुलनेत ऑस्ट्रेलियाची तुलना जर केली तर ऑस्ट्रेलिया सगळ्याच बाबतीत पुढे आहे असं म्हणता येईल, पण भारत काही मागे नाही, भारत पण तेवढ्याच ह्याच्यात पुढे आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. रूल्स पहिले सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रूल्स तुम्ही ऑबे करा, रूल्सचं पालन करा, नाही केल्यास त्याला दंड, सकारात्मक दंड आकारा, म्हणजे तो सुधरेल असं केल्यास. आणि त्याचबरोबर त्यांचंही म्हणणं आहे की नुसतं सरकारनेच प्रयत्न करून उपयोग नाही, तर इथल्या भारतीय नागरिकांनीसुद्धा तसाच प्रयत्न केले पाहिजेत सरकारचे रूल्स पाळण्याचा, तरच मग आपल्या भारतात पर्यटन वाढू शकतं असं म्हणता येईल. केवळ ऑस्ट्रेलिया फिरलं म्हणून असंच नाही, पण आम्हाला नेहमीच वाटतं आणि त्यांनाही असंच वाटतं, मेरा भारत महान आणि हम सारे जहाँ से अच्छा है हिंदुस्तान हमारा, असंच वाटतं. कॅमेरामन विक्रांत भोजनेसह दत्ताराम दळवी, शिवनेर प्राईमसाठी Melbourne, Australia.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच शिवनेर प्राईमला सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.